जम्मूमध्ये फायनली पंधरा दिवसानंतर स्कूल ओपन झालेलं आहेत, कारण भरपूर अशा पावसामुळे पंधरा दिवस स्कूल बंद होत्या आणि आता ओपन झालेल्या आहेत. तर आज पहिला दिवस होता पाऊस बंद झाल्यानंतर, कारण भरपूर असा पूर वगैरे देखील आलेला होता. मग मी पहिल्या दिवशीच टिफिनचं प्रिपरेशन करून ठेवलेलं होतं आणि तेच साडेपाच वाजेपासूनचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे दुपारपर्यंतचं. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळे? अपेक्षा करते की सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आज ना मी बनवणार आहे टिफिनला आदित्यसाठी आप्पे आणि किशूसाठी इडल्या, कारण दोघांच्या चॉईस खूप वेगळ्या आहेत. भेंडीची भाजी देखील मला वेगवेगळी करावी लागते, या आप्पे इडल्या वगैरे हे देखील मला त्यांच्या आवडीनुसार वेगवेगळं करावं लागतं, कारण एका आईची एकच धडपड असते की मुलांनी पूर्ण टिफिन फिनिश करून यावा, त्यासाठी मग ती काहीही करायला तयार असते. म्हणून मग मी एवढ्या सकाळी लवकर उठून दोघांचे नखरे पुरवत असते. मग मला कोणी किती जरी काय बोललं ना, कारण गावाकडे ना भरपूर बायांना असं वाटतं की ही खूपच नखरे पुरवते किंवा कशाला पाहिजे एवढं, खातील तर खातील नाहीतर टिफिन परत आणतील असं वाटतं. पण माझ्या मनाला नाही पटत ते, कारण आपण मुलांसाठीच एवढ्या सकाळी उठतो. मग त्यांना जर म्हणजे आवडीचं आहे ते जर आपण तेवढ्या वेळामध्ये बनवू शकत असणार तर मी ते बनवते. आणि आदित्य आणि किशूच्या स्कूलमध्ये ना थोडा वेळेचा पण फरक आहे, वीस मिनिटानंतर जातो किशू, आदित्य पहिले जातो जरा, तर त्याचं मी पहिले बनवत असते. तर इथं मी आता पहिले आप्पे बनवून घेते आणि लगेचच इडली एका साईडला लावून देणार चटणी बनवल्यानंतर, कारण आदित्यला जेव्हा सोडायला जाते ना मी तेव्हा किशूला आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे घालून मग सोडायला जावं लागतं, नाही तर तिकडनं आल्यावर वीस मिनिटात रेडी होऊन त्याचं खाणं होत नाही. त्यामुळे मग मी पटापट पहिले टिफिनची तयारी करून घेते आणि त्यानंतर मग किशूला उठवून त्याला पण रेडी करते. आणि आदित्यला मी सहाला उठवते, तर त्याला सातला दहा किंवा पाच कमी असताना घरून निघावं लागतं. तर त्यामुळे मी सहाला उठवते, कारण तो खूप हळू रेडी होतो. जसं की ब्रश करायला पंधरा मिनटं, आंघोळीला पंधरा मिनटं, असं अगदी हळूहळू रेडी होतो, पण तो त्याचा त्याचा होतो. त्यामुळे मग मी काही म्हणजे त्याला एवढं जास्त हे करत नाही, फक्त पंधरा वीस मिनटं पहिले उठवते. जेव्हा मी आंघोळ करून करायची त्याचीवाली तर तेव्हा सव्वा सहाला उठवायची, पण आता स्वतःच आंघोळ करतो म्हटल्यावर मी त्याला सहालाच उठवून देते. तर हे बघा आता एका साईडला मी इथं इडल्या वगैरे लावून देते. आणि आज बघा झालं काय, तुम्हाला पुढे दिसेनच, मी किशूला पूर्णपणे रेडी केलं होतं, आंघोळ केली, पुन्हा इडल्या वगैरे बनवून घेतल्या आणि त्यानंतर मला कळलं की आज किशूचं स्कूलच नाही आहे. कारण काय झालं, पहिल्या दिवशी ना जो पंधरा दिवस दिवस स्कूल बंद होते ना, तर तेव्हा ऑनलाईन होमवर्क येत होता, त्यातला काही होमवर्क त्याचा अपूर्ण होता. मग मी रात्री तो करायला दिलेला, तर साडेआठ वाजेला मेसेज आला होता त्याच्या स्कूलच्या ग्रुपवर आणि त्याच ग्रुपमध्ये तो स्टडी करत होता. तर ते काय झालं, तो त्याच्याकडनं ओपन झाला तो मेसेज आणि मी काय पाहिला नाही की उद्या स्कूलला पुन्हा सुट्टी आहे. कारण त्यांचे जे स्कूल आहे ना ते थोडं जुनं आहे, म्हणजे जुनं बांधकाम आहे आणि ते जास्त पाऊस पडल्यामुळे अजून दोन तीन दिवस ते बंद ठेवणार होते. त्यामुळे मग तो मेसेज काय मी पाहिलं नाही, पण त्याला पूर्णपणे रेडी केलं मी. आणि तेव्हा यांना एका जणाचा फोन आला की आज स्कूल आहे का? मग ते बोलले हो आहे, म्हणजे हे बोलले की आहे. तर ते बोलले नाही नाही आहे, तुम्ही एकदा तुम्ही मेसेज चेक करा. तर मग मेसेज चेक केला मी, तर मग तेव्हा मला दिसलं की रात्री साडेआठला मेसेज येऊन गेलेला आहे. कारण दुपारी जो मेसेज टाकलेला होता तो मी रीड केला होता की उद्या स्कूल आहे, पण जो रात्री साडेआठला आला तो काही मी रीड केलेलाच नव्हता. म्हणून मग मी तेव्हा वाचला आणि तोपर्यंत किशूची पूर्णपणे रेडी झाल किशू रेडी झालेला होता. पण मग काय करायचं, तर जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग तो सकाळी लवकर उठलेलाच होता, त्यामुळे मग मी तेव्हा त्याला अभ्यासाला बसवलं होतं. पण हे बघा इथं पूर्णच मी रेडी केलेलं होतं त्याचं टिफिनचं देखील. एवढ्या सकाळी लवकर उठून घाईघाई करून एवढं केलं आणि नंतर असं वाटत होतं एकदा म्हणजे मुलांनी जरी ओपन केलेला असला ना मेसेज तरी पुन्हा झोपण्याच्या अगोदर एकदा सगळे म्हणजे त्यांचे जे स्कूलचे ग्रुप आहे ना ते चेक करायला हवं. आता हे दुसरी वेळेस माझ्यासोबत असं झालेलं आहे. एकदा मी जेव्हा पार्लरच्या कोर्सला जायची तो देखील मी मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेव्हा पण असंच झालं होतं. तेव्हा आदित्यने एक मेसेज ओपन केला आणि मला सांगितलंच नाही की दुसऱ्या दिवशी तिथं तुम्हाला सर्टिफिकेट भेटणार आहे, तिथं जायचं आहे. तिथं पण मला लास्ट दहा मिनिटाच्या आत बोलवलं होतं, तर तेव्हा मी तेव्हा तिथं घाईघाई गेली आणि आता नेक्स्ट टाईम असं झालं. पण हे तर काही नाही, हे नॉर्मल आहे. रेडी त्याला करून घेतलं, ते काही नाही, म्हणजे घरातच राहणार होता तो, बाहेर कुठे जायचं नाही किंवा आपली दगदग काही होणार नव्हती, त्यामुळे ते काही नाही. पण मी आता नेक्स्ट टाईम ना जेव्हा झोपायच्या वेळेस एकदा तरी स्कूलचे किंवा आमचे जे युनिटचे मेसेज आहेत ना ते चेक करणार आहे. त्यानंतर हे बघा सातला पाच कमी असताना आता आम्ही इथं निघालेलो आहेत. स्कूलचा जो स्टॉप आहे बसचा तिथं आम्ही आलेलो आहेत आणि भरपूर जण आज पहिलाच दिवस होते, सगळेजण उत्साहित होते स्कूलला जाण्यासाठी. कारण मुलांना पण ना काही वेळेपुरताच घरी राहणं चांगलं वाटतं. एकदाचं स्कूल खुललं की त्यांचं रुटीन सुरू होऊन जातं. तर हे बघा इथं आदित्यची बस आलेली आहे आणि मुलं इतके पडतात ना बस आली की भरपूर असे गाडी थांबायचा सुद्धा त्यांना धीर राहत नाही. तर ते याच्यासाठीच पडतात की त्यांना विंडोजवळ सीट भेटायला पाहिजे म्हणून. तर मी आदित्यला सोडून आली आणि त्यानंतर हे बघा इथं किशूला मी रेडी केलं होतं, कपडे वगैरे चेंज केले मग मी त्याचे, आणि त्याने काही दुसरे कपडे घातलेच नाही. टिफिन वगैरे पण मी पॅक केलेला होता, तर तोच टिफिन त्याला मी आता थोड्या वेळाने पुन्हा खायला देणार आहे, जसं त्याचा स्कूलचा टाईम होतो तसं. तर आता मी ना त्याला सोडून आल्यानंतर आदित्यला किशूला सोडायला जाते, पण आज ते काम नव्हतं म्हणून पटापट मी आता बेड आवरून घेतला आणि झाडू मारला. आणि झाडू मारल्यानंतर पोछा मारायला जाणारच होती, तोपर्यंत हे बघा किती मुंग्या झालेल्या आहेत. इतके जुने क्वार्टर आहेत ना, इथं काही ना काही क्वार्टरांमध्ये निघतच असतं. कधी विंचू निघतो, कधी गोम निघते, कधी अशा या मुंग्या निघतात आणि झुरळ तर विचारूच नका, भरपूर असे होत राहतात. काही ना काही औषध वगैरे मारत राहावं लागतं. तर ह्या इतक्या निघाल्या होत्या ना, अक्षरशः ते लाल हीट मारूनसुद्धा त्या पूर्णपणे गेल्या नाहीत. पूर्ण लाल हीट इथं किशूने संपवलं. माझं लक्ष नव्हतं, मी म्हणजे झाडू आणणार होती तोपर्यंत किशूने हे लाल हीट आणून तिथं मारायची सुरुवात केली. आणि ते लाल हीट आहे ना खूप विषारी असतं, पण किशू काही ऐकत नाही, तो घेऊन आला त्याच्या त्याच्या मनानेच. आणि हे बघा, त्याने तिकडे घरातच ते संपवून टाकलं आणि बाहेर इतक्या जाडमुंग्या होत्या लाल, तिथं काही ते राहिलंच नाही. मग आमच्यावरती एक मराठी ताई राहतात, त्यांनी मला एक पांढरं औषध दिलं होतं, बी ए सी पावडर का असं काहीतरी असतं ते, ते तिथं टाकायला दिलं. ते टाकलं, पण काही त्या पूर्णपणे मरतच नव्हत्या, पण कमी झाल्या. त्यानंतर मग मी आले आता इकडे किचनमध्ये. किचनमधला आता पसारा आवरून घेणार, चहा ठेवणार आणि मग पुढची कामं मी आता पटापट करून घेणार आहे. सकाळचा वेळ इतका पटकन जातो ना, कितीही घाई करा तरीही कामं काही संपत नाहीत. तर इथं मी आता चहा ठेवणार आणि तोपर्यंत जी काही भांडी वगैरे आहेत, जे काही किचन क्लिनिंगचं काम आहे ते सगळं करून घेणार. इडल्या बनवायला आणि खायला खूप सोप्या असतात, पण त्याचे जे भांडे वगैरे क्लीन करायचं काम असतं ना ते खूप कठीण असतं. तर मी ते आता काही लगेचच करणार नाही, त्याच्यामध्ये मी आता पाणी भरून ठेवते आणि थोड्या वेळाने करेन, कारण ते भिजायला पाहिजे. जर ते कडक राहिलं ना तसंच ते त्याच्या छिद्रांमध्ये राहून जातं आणि मग ते पुन्हा क्लीन करायच्या वेळेस खूप जड जातं. तर आता मी इथं पहिले चहा ठेवणार आणि मग माझं पुढचं काम सुरू करणार, कारण चहा पिल्याशिवाय काही मला कामं सुधरत नाहीत पटापट. आणि हे बघा, किशू घरी असल्यामुळे ना परत परत तो माझ्याजवळ येतोय, कारण त्याचं काही मन लागत नव्हतं. त्याचा दादा असला की त्याच्याशी भांडण करून असो किंवा क खेळत असो त्यांचं मन लागतं. पण जर तो शाळेत गेला आणि हा एकटा जर घरी राहिला ना, खूप त्याला म्हणजे एकटं एकटं वाटतं, मग त्याचं काही मन लागतच नाही. किचनमधली जशी पण जी काही सकाळची किंवा दुपारची कामं झाली ना, तसं मी लगेचच किचन क्लीन करून घेते. कारण काय असतं ना, आपण लगेच जर किचन क्लीन करून घेतलं तर ते पटकन होतं आणि आपल्याला नंतर जरा बरं पण वाटतं. आणि जर आपण ते तसंच सोडलं ना तर त्यामुळे झुरळ वगैरे जास्त होतात आणि गॅसवर जे काही सांडलेलं असतं ते कडक देखील होतं आणि मग पुन्हा आपल्याला त्याचा त्रास होतो. त्यामुळे मग मी लगेचच करून घेते, कारण आता लगेच मला दीड दोन तासानंतर दुपारचं जेवण लगेच बनवायचंच होतं, पण ते जेवण बनवायला देखील उत्साह वाटायला पाहिजे, म्हणून मग मी किचन पहिले क्लीन करून घेतला आणि मग चहा ठेवणार आहे. आणि जेव्हा मुलांचं स्कूल सुरू होतं ना तेव्हा माझी ही चहा ना अशीच लेट होत जाते. पहिले आदित्यला सोडायचं, मग किशोला सोडायचं आणि मग त्यानंतर मला चहा म्हणजे लास्टला भेटतो. तोपर्यंत असं वाटतं कधी एकदाची चहा ठेवते आणि शांत बसून चहा पिते असं होऊन जातं. तर हे बघा, भांड्यांचा तर ढीग लागलेला आहे. आता हे भांडे मी पहिले घासून घेते आणि मग पुढची कामं करणार. तर सकाळी सकाळी ना आम्ही आवळ्याचं ज्यूस पितो, तर त्याच्यावरचं जे निघालेलं असतं ना, तर त्यात थोडं पाणी टाकून ते मी असं झाडांना टाकत असते. त्यामुळे काय होतं ना, झाडं इतकी छान ग्रो होतात, फुलं पण जास्त येतात. आणि मी ना हे पाणी थोडं मनी प्लांट वगैरे त्याला पण टाकत असते. खूप छान माझा मनी प्लांट ग्रो झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि भरपूर असा पाऊस चालू होता, त्यामुळे आमचं कढीपत्त्याचं झाड जरा खराब झालं आहे, कारण तिथं भरपूर असं पाणी जमत होतं त्यामुळे. तर हे बघा, मनी प्लांट किती छान असा ग्रो होतोय. आणि हा ना पाण्यात लावण्यापेक्षा मातीत जास्त लवकर ग्रो होतो आणि छान होतो. आपण जर पाण्यात लावलं ना तो पटापट वाढत नाही आणि त्याची खालची जी पानं असतात ना ते पिवळी पडत जातात, त्यामुळे मातीतच लावलेली बरी असतात. तर मी तिथं पाणी वगैरे टाकलं, भांडी वगैरे घासली, चहा घेतला आणि त्यानंतर हे इडलीचे भांडे थोडे बाहेर मी उन्हात ठेवले, कारण ते आपण इडलीचं भांडं पुन्हा बंद करून ठेवतो, मग त्यात वास यायला नको म्हणून मी पूर्णपणे ड्राय करून आणि मग मी ते ठेवते. त्यानंतर मग आंघोळ वगैरे झाली, सगळं काही आवरून झालं आणि मग आता माझी चालू आहे दुपारी स्वयंपाक करण्याची तयारी. तर मी गवारच्या शेंगा आणलेल्या होत्या, पण अगदी थोड्या होत्या गवारच्या शेंगा. तर थोड्या गवारच्या शेंगा निवडल्या आणि त्याच्यामध्ये दोन बटाटे घालून गवारची भाजी आणि गवार आणि बटाट्याची भाजी केली आणि चपात्या वगैरे. आम्ही काही जास्त म्हणजे असं रोज डाळ भात वगैरे नाही बनवत, अगदी सिंपल जेवण असतं. तुम्ही जर माझे ब्लॉग पाहिले असतील तर तुम्हाला त्यात दिसलं असेल, अगदी म्हणजे सिंपल असतं. जर आम्ही डाळ भात जर केला ना तर त्याच्यासोबत काहीतरी तोंडी लावायला एखादी भाजी करतो, तर चपाती वगैरे नाही करत. आणि जर भाजी चपाती राहिली तर मग काही गरज पडत नाही डाळ भातची. एखाद दिवशी फक्त पनीर वगैरे असलं मग तेव्हा भात लागतो. तर इथं मी अगदी सिंपल पद्धतीने गवारची भाजी बनवून घेते. मी पहिले गवार आणि बटाटा तेलात फ्राय करून घेतला, त्यानंतर पुन्हा थोडं तेल टाकलं, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे. तो छान गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घेणार आणि त्यानंतर टोमॅटो वगैरे घालणार आहे मी. आणि मी या भाजीमध्ये ना जास्त मसाले वगैरे नाही टाकत, कारण जेवढे जास्त मसाले घातले ना तेवढी ती म्हणजे वेगळी चवीची बनत जाते. मला अगदी सिंपल आवडते गवारची भाजी. आणि कमीत कमी एक दीड वर्ष झाला असेल मला गवारची भाजी खायला, कारण इकडे काही भेटत नाही. आणि आता फर्स्ट टाईम आली होती, म्हणजे तशी येत राहते पण इतकी जाड ना तर आम्ही एकहीदा घेतली नाही. म्हणजे मध्ये एक दोनदा मला दिसली होती, पण एवढी जाड की आपल्याकडे येते गाई म्हशींना खाऊ घालत असतील एवढ्या जाड गवारच्या शेंगा होत्या. तर ह्या वेळेस थोड्या बऱ्यापैकी होत्या, त्यातून मी थोड्या थोड्या निवडून आणल्या. मला काही जास्त भेटल्याच नाही त्याच्यातून चांगल्या, फक्त दोनशे किंवा अडीचशे ग्रॅम भेटल्या तेवढ्याच मी आणल्या होत्या. तर हे बघा, कांदे वगैरे परतल्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो घातला, त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद ते टाकून व्यवस्थित असं परतून घेतलं आणि जे बटाटे आणि गवार मी ब परतून ठेवली होती ना ती टाकली. थोडं तीन ते चार मिनटं मंद गॅसवर वाफवून घेतली आणि वरून मग कोथिंबीर टाकली. छान अशी भाजी माझी सिंपल तिथं रेडी झाली होती. त्यानंतर कपडे पण झालेले आहेत माझ्या मशीनची. जेव्हा मी स्वयंपाक करते ना तेव्हा मशीन लावून देते, स्वयंपाक होतो तोपर्यंत मग माझे कपडे देखील होऊन जातात. तर इथं मी आता ते कपडे वाळत घालून देते. आणि आता सध्या ना ऊन पडतंय तेव्हा असं वाटतं ना तर किती कपडे धुवून टाकावे, कारण भरपूर पाऊस असल्यामुळे कपडे पण धुवून म्हणजे धुवू वाटत नव्हती, कारण ते जरी म्हणजे मशीनचे असले ना तरी ते पूर्णपणे वाळत नाहीत आणि त्यांचा असा म्हणजे थोडासा कोंदट वास यायला लागतो, म्हणून मग कपडे धुवू वाटत नाहीत वातावरण खराब असल्यामुळे.
तर असं माझं हे सकाळी साडेपाच तर दुपारी एक वाजेपर्यंतचं रुटीन होतं. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.